नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने खुश रहा, आनंदी रहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंच्याहत्तर वर्षांनी कोणता गजकेसरी योग बनणार आहे. तर या राशींना सुरू होणार आहे गजकेसरी योग आणि यांना गोल्डन टाईमसुद्धा म्हणण्यात येणार आहे. का तर यांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर त्या कोणत्या राशी आहेत हे जाणून घेण्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर स सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. बेल आयकॉनची घंटी दाबल्यामुळे जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ न वाया घालवता आपण माहिती घेऊया. बावीस सप्टेंबर रोजी गुरु आणि चंद्रमाची युती होणार असून गजकेसरी योग तयार होत आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये गजकेसरी योगाला एक शुभ योग मानले जात असून गजयोग म्हणजे हत्तीवर बसलेला सिंह जो अत्यंत शुभ मानला जातो. या योगात यावेळी तयार होणारा योग म्हणजेच गुरु आणि चंद्रमा एकाच राशीत असतात किंवा गुरु ज्या राशीत असतो त्या राशीपासून चौथ्या, सातव्या किंवा दहाव्या सप्तमी स्थानी चंद्र असतो. हा योग ज्या कुंडलीमध्ये तयार होतो तो ज्ञानी, गुणवंत आणि उत्तम गुणांचा मानला जातो. हा यालाच गजकेसरी योग असे म्हटले जाते. गजकेसरी योगाचा प्रभाव आता बारा राशीपैकी पाच राशीवरती दिसून येणार आहे. मित्रांनो, या राशीवरती कुबेर महाराजांची कृपादृष्टी होणार आहे. तसेच माता लक्ष्मीची देखील कृपा राहणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये मोठे गड बदल देखील घडून येणार आहेत. जीवनामध्ये सुधारणा सुरुवात होणार आहे. माता लक्ष्मी आणि कुबेर महाराजांच्या कृपेने या राशीवरती अडचणी हळूहळू दूर होणार आहेत. गजकेसरी योगामुळे प्रभावामुळे या राशीवरती पाच प्रचंड योग तयार होणार आहेत. सप्टेंबर महिन्यापासून गुरु आणि चंद्रमा युती वृषभ राशीत होणार आहे, ज्यामुळे गजयोग केसरी योग तयार होईल. या योगामुळे या पाच राशींचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. देवगुरु बृहस्पती सध्या वृषभ राशीत आहेत. ते बावीस सप्टेंबरपासून सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी ते चंद्रमा वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. तर गुरु चंद्रमाची युती गजकेसरी योग तयार होत असून हे बारा सप्टेंबरपासून चौदा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत राहणार आहेत. या काळामध्ये चंद्रमा मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. तेवीस सप्टेंबर रोजी गजकेसरी योगामुळे सर्वार्थात सिद्ध योग, रवी योग आणि अमृत सिद्ध योग यांचेही संयोग होणार असून चला तर पाहूया गजकेसरी योग कोणत्या दिवसामध्ये कोणत्या पाच राशींना लाभ घेऊन येणार आहेत. पहिली रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकासाठी गजकेसरी योग शुभ ठरणार आहे. या काळामध्ये सकारात्मक प्रभावामुळे तुम्ही नवीन वाहन, घर किंवा महागड्या वस्तू खरेदी करू शकता. पॉ प्रॉपर्टीमध्ये वाढ होण्याचे संकेत देखील दिसून येत आहेत. एखादे माता लक्ष्मी तसेच प्रभू नारायण यांच्या कृपेने विवाह योगसुद्धा होणार आहेत. ज्या लोकांची किंवा मुलामुलींची लग्न जमत नसतील तर या काळामध्ये त्यांना चांगले स्थळ येऊन विवाहसुद्धा जमणार आहेत. प्रेमसंबंधासाठी हा काळ अनुकूल असणार आहे. करिअरसाठी हा काळ लाभदायक ठरेल. नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याचे संकेत दिसून येत आहेत. तुमचे जे कोणतेही काम काही दिवसापासून अडकलेले असतील तर या काळामध्ये पूर्ण होतील असे संकेतसुद्धा दिसून येत आहेत. ते तुम्हाला लक्ष्मीनारायणच्या कृपेने तुम्ही या कामामध्ये पूर्ण होणार आहात. या काळामध्ये ग्रह तुमच्या बाजूने असतील आणि तुम्हाला धनसंपत्ती देखील वाढणार आहे. तुमच्या तुमच्या राशीनुसार या काळामध्ये लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यासाठी धनाचे दरवाजे उघडणार आहेत. बावीस सप्टेंबरपासून ग्रहाची स्थिती तुमच्या बाजूने राहील. गजकेसरी योगाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात आर्थिक बदल घडून येणार आहेत. परिवारात आनंद येणार आहेत आणि एखादी चांगली बातमीसुद्धा मिळू शकते. करिअर क्षेत्रात सकारात्मक बदल पाहायला मिळेल किंवा काही पदोन्नती देखील होऊ शकते. प्रेमविवाह करणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. प्रेमजीवनात कोणत्याही समस्या तुमच्या संवादाद्वारे सोडवू शकता. माता लक्ष्मी आणि प्रभू नारायण यांच्या कृपेने हा काळ तुम्हाला चांगला जाणार आहे. दुसरी गोष्ट भाग्यशाली म्हणजे दुसरी रास आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकासाठी गजकेसरी बनणे हा एक वरदानच आहे. मित्रांनो, बावीस सप्टेंबरपासून माता लक्ष्मीच्या मकर राशीमध्ये राजयोग तयार होत आहे. मकर राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. गजकेसरी योग मकर राशीसाठी शुभ ठरू शकतो. या योगामुळे दीर्घकाळापासून आलेल्या संकट समस्या संकट आता संपुष्टात येणार आहेत. मित्रांनो, तुमच्या जीवनात मागील काही वर्षापासून काही कठीण काळ गेला असेल तर या काळामध्ये तुम्हाला सुखद अनुभव घ्यायला मिळणार आहे. तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. परंतु आज ग गजकेसरी योगामुळे हळूहळू तुमच्या अडचणी संपतील आणि जीवनात अशा आशा निर्माण होतील की अनेक तुम्हासनी यश संपादन होणार आहे. तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढणार आहे. तुमच्या कामावरती मोठी जबाबदारी देखील येणार आहे. त्यामुळे तुमचे करिअर प्रगतीच्या पथावर जाणार आहे. या योगामुळे तुमचे नाव उज्ज्वल होणार आहे आणि जीवनातील दीर्घकाळामुळे अडकलेल्या अडचणी अडचणी देखील दूर होणार आहेत.
बावीस सप्टेंबरपासून अनेक विवाह योग जोडप्यांना लक्ष्मी नारायणच्या कृपेने सौभाग्यवती होण्याचे मार्ग देखील प्राप्त होणार आहेत. आत्मविश्वास आणि धैर्यामध्ये वाढ होणार आहे. कामाच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठ्या यशाची संधी मिळणार आहे. ज्या जातकांना नवीन नोकरीची शोध आहे त्यांना यश मिळू शकते, नोकरी मिळू शकते. व्यापारामध्ये चांगली प्रगती होणार आहे. व्यापार यावर्षी चांगला चालणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व अडचणी दूर होणार आहेत. तर तिसरी भाग्यशाली राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांचा स्वामी आहे चंद्रमा आणि गजकेसरी योगामुळे कर्क राशीच्या पहिल्या लग्नात योग तयार होत आहे. यामुळे या काळात एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही उत्सुक असाल तर या गोष्टी पूर्ण होणार आहेत. या काळामध्ये तुम्हाला मोठ्या लाभांची अपेक्षा आहे. लक्ष्मी माता आणि प्रभू नारायण यांच्या कृपेने तुम्हाला तुमचे मोठे स्वप्न कोणतेही असेल तर ते पूर्ण होऊ शकते. या योगामुळे तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. तुमची तब्येत या काळामध्ये चांगली राहणार आहे. मन आनंद राह आनंदी राहील. गजकेसरी योगामुळे तुम्हाला उच्च शिक्षण प्राप्त होईल. ज्ञान प्रावीण्य मिळणार आहे. अभ्यासात किंवा शिक्षणात जी मुले असतील त्यांना चांगले यश मिळणार आहे. या योगाच्या प्रभावामुळे तुमच्या धनसंपत्तीमध्ये आणि भाग्यामध्ये सुद्धा वृद्धी वाढणार आहे. माता लक्ष्मीच्या आणि प्रभू नारायणच्या कृपेमुळे या योगामुळे शुभ प्रभावामुळे या व्यक्तींना समाजात सन्मान, प्रतिष्ठा, मान मिळेल. या काळामध्ये तुमची सर्व कामे पूर्ण होणार आहेत. राजकारणाशी संबंधित लोकांशी या काळामध्ये मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. जर तुम्हाला दीर्घकाळापासून कोर्ट कचेरीच्या प्रकरणात तुम्ही अडकला असाल तर त्यापासून तुम्हाला आता सुटकेचा मार्ग दिसणार आहे. या योगामुळे शुभ प्रभाव तुमच्यावरती चांगलाच दिसून येणार आहे. मित्रांनो, यासोबतच कुटुंबासोबत छान वेळ जाईल आणि नशीब तुमच्या बाजूने असेल, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश संपादन होणार आहे. उन्नतीचे नवीन स्तोत्र उघडतील. विदेशात शिक्षण घेणाऱ्या इच्छुंचे स्वप्नसुद्धा आता पूर्ण होणार आहे. काही लोकांना नवीन नोकरीची संधीसुद्धा मिळू शकते. यासोबत तुमच्या जीवनामध्ये अनेक आनंददायी असे प्रसंग देखील घडणार आहेत. नवीन व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर या काळामध्ये तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी चांगले प्रयत्न केले तर तुम्हाला यामध्ये यश भरघोस मिळणार आहे. तुमची कामगिरी तुम्ही मोठ्या जबाबदारीने पार पाडू शकता आणि वेतनाची वाढ देखील योग बनत आहेत. बेरोजगारीचे नोकरी मिळण्याची शक्यता आहे. भौतिक सुखाची प्राप्ती होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने विशेष अशी कृपा तुमच्यावरती होणार आहे. चंद्रमा आणि गुरु यांच्या कृपेमुळे तुम्हाला यश आणि कीर्तीमध्ये वाढ होणार आहे.
तर पुढील राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी गजकेसरी योग निर्माण अत्यंत शुभकारक आणि परिणामकारक असा देणार आहे. आता तुमचे दिवस बदलणार आहेत. होय मित्रांनो, या काळामध्ये मिथुन राशीच्या लोकांना दिवस खूप शानदार जाणार आहेत. मिथुन राशीच्या लोकांना साहसाने मोठी मोठी वाढ होणार आहे, ज्यामुळे तुम्ही मोठमोठे निर्णय सहजपणे घेऊ शकाल. तुमच्या फिटनेसची पातळी आता मजबूत राहणार आहे. व्यापारामध्ये एखादी डील फायनल केली तर तुम्हाला त्यामध्ये संपूर्ण फायदा होणार आहे, भविष्यात मिळू शकणार आहे. कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून चाल चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे आणि तुमचे जुने कर्ज देखील तुम्ही फेडू शकाल. असे धनसंपदा तुमच्याकडे येणार आहे. ज्या राशींना विदेशात जाण्याचा योग बनत आहे ती म्हणजे हीच रास आहे. ज्यांच्या तुम्ही दीर्घकाळापासून कोणतेही काम करण्यासाठी वाट पाहत असाल त्यामध्ये तुम्हाला यश संपादन होणार आहे. कुटुंब जर तुमच्या सदस्यासोबत वैचारिक मतभेद चालू असतील तर या काळामध्ये ते मतभेद मिटण्याच्या मार्गावर असणार आहेत. तर ते घरातील वडीलधाऱ्यांच्या मदतीने हे मतभेद मिटतील. वडीलधाऱ्यांच्या प्रत्येक पावलावरचा आधार मिळणार आहे, ज्यामुळे सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या आणि सोप्या घडणार आहेत. तसेच तुमचे भाऊ बहिणीसोबतचे संबंध चांगले राहतील. मिथुन राशीच्या लोकांचा चंद्रमा आणि बृहस्पती यांच्या युतीमुळे या दिवशी सकारात्मक बदल अनुभवता येईल, जो तुमच्या शुभ संकेतसुद्धा दिसून येणार आहे. एखाद्या स्थानावर मालमत्ता देखील खरू खरेदी करू शकता. तुम्हाला या दिवशी नवीन जीवनाची साथीदारीसुद्धा चांगले प्रेमसंबंध मिळू शकतात. पुढची भाग्यशाली राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकासाठी हा काळ चांगला असणार आहे. यावेळी अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा तुम्ही निर्णय घेणार आहात. या काळामध्ये तुम्हाला लाभाचे अनेक चांगले अवसर मिळतील. कन्या राशीच्या लोकांना केलेले कष्टाचे फळ आणि वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने सर्व काही चांगले होणार आहे. चोवीस सप्टेंबरपासून तुमचे वडीलधाऱ्याशी चांगले संबंध प्रस्थापित होऊ शकतात. या काळामध्ये व्यवसायामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील तर त्या तुम्ही शांतीने आणि सहज सोडवू शकणार आहात. नोकरी करणाऱ्यांसाठी लाभ आहे. नोकरीमध्ये प्रमोशन किंवा नवीन नोकरी चांगली संधी मिळू शकते. कुटुंबातील सदस्य चांगले सहकार्य मिळेल. लाभांच्या स संधीमुळे वाढ होणार आहे. या वर्षात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. लक्ष्मी माता तुमच्या कृपेने तुम्ही अनेक अपूर्ण कामे पूर्ण करणार आहात, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण होणार आहे. रोजच्या कामाचा तणाव देखील आता कमी राहणार आहे. या काळामध्ये तुम्ही धार्मिक कार्यसुद्धा करणार आहात.
या येणाऱ्या पुढील काळामध्ये तुम्ही नवीन वाहनसुद्धा खरेदी करण्याचे योग दिसून येत आहेत. तुमच्या आर्थिक स्थिती सुधारणा चांगली होणार आहे. समाजामध्ये मान प्रतिष्ठा वाढणार आहे. कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला आनंद सुख प्राप्त होईल आणि वैवाहिक संबंधामध्ये देखील सुख मिळणार आहे. माता लक्ष्मी आणि प्रभू नारायण यांच्या कृपेने तुम्हाला बावीस सप्टेंबरपर्यंत अनेक नवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे कुटुंब जीवन आनंदमयी होणार आहे. तर मित्रांनो, या राशी आहेत गजकेसरी योग या राशीमध्ये तयार झालेला आहे. गुरु बृहस्पती यांच्या आशीर्वादाने लाभ होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.